नमस्कार, मी Krishna Kuduk G and K Realty Private लिमिटेडच्या माध्यमातून आपल्या समोर आहे. नेहमी आपण Real Estate संदर्भामध्ये वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो, तसंच आज देखील एक छानसा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत आहे. तो म्हणजे स्थायी मालमत्ता सल्लागाराची काय गरज आहे किंवा काय आवश्यकता आहे. की बऱ्याच वेळा प्रत्येक गोष्टीचा, जसं लीगल असेल, संपत्ती संदर्भामध्ये असेल, तसंच डॉक्टर असेल, तर अशा प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला सल्लागाराची आवश्यकता असते. कारण का की प्रत्येक गोष्टीमध्ये जो तो एक्सपर्ट असतो, तर त्यासाठी जो कोणी एक्सपर्ट आहे प्रॉपर्टीमधला किंवा त्या लिगॅलिटीमधला, तर आपल्याला सल्लागाराची आवश्यकता त्यासाठी असते की तो एक्सपर्ट असतो. तर पहिली गोष्ट म्हणजे की आपली कोणतीही फसवणूक नाही व्हावं, तर यासाठी सल्लागाराची आवश्यकता असते. दुसरी गोष्ट म्हणजे की आपली जी काही प्रॉपर्टी आपण घेतो आहोत, तर त्या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला फायदा व्हावा की आज प्रॉपर्टी घेतली आणि भविष्यामध्ये ते वाढेल किंवा ते आपल्याला जशी पाहिजे तशी अप्रोप्रिएट मिळावे, आपला फायदा व्हावा. ही तिसरी गोष्ट म्हणजे की आपल्याला हेडेक फ्री गोष्ट झाली पाहिजे किंवा आपलं जे काही काम आहे, आपल्याला प्रॉपर्टी घ्यायची आहे किंवा सेल करायची आहे, तर ती आपल्याला हसल फ्री गोष्ट झाली पाहिजे की आपल्याला इझिली बाहेर आपण जर का सेल करत असाल तर आपल्याला बायर मिळाला पाहिजे, आपण जर का बाय करत असाल तर आपल्याला सेलर मिळाला पाहिजे. तर अशा पद्धतीच्या या गोष्टीसाठी आपण जे काय स्थायी मालमत्तेचे जे सल्लागार असतात तर त्यांची नेमणूक केली तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तर आपण कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तसंच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच शेअर देखील करा हा व्हिडिओ. आणि Real Estate संदर्भामध्ये जर का काही आपली क्युरीज असेल किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही मला डी एम देखील करू शकता माझ्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजवर. धन्यवाद.